मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत नवनवीन निर्णय येत असतात समोर. त्याच्यानंतर नवीन GR आणि नवीन जे घोषणा उद्बोधन असतात हे नवीन नवीन प्रकारचे येतच राहत असतात. त्यातीलच एक आणखीन जे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बुलढाणाच्या सभेमध्ये त्यांनी आणखीन एकदा सांगितलेलं आहे, पुढील 5 वर्षाचा लाभ जो आहे लाडक्या बहीण योजनेचा हे घेणं तुमच्या हाती आहे. तर ते कसं म्हणजे तुमच्या हातात आहे लाभ घेणं न घेणं, हे कसं मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. तर मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपल्या या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे technical marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओमध्ये काय माहिती आहे नेमकी एकनाथ शिंदे यांनी दिलेली आहे ते मी तुम्हाला सांगतो. मोठा धाडसी निर्णय एकनाथ शिंदे यांचा लाडकी बहीण योजनेमध्ये पुढील 5 वर्षाचा लाभ मिळणार आहे. प्रत्येक महिलेला पुढील 5 वर्षाचा लाभ मिळणार आहे, पण ते घेणं तुमच्याच हाती आहे, म्हणजे लाडक्या बहिणींच्याच हाती आहे ते घेणं न घेणं. ते कसं तर सांगतो. मुख्यमंत्री वारंवार सांगत असतात की लाडकी बहीण योजना आहे ही आम्ही बंद करणार नाही आहेत, ही असंच सतत चालू राहणार आहे आणि तुम्हाला प्रत्येक महिन्याला 1500 रुपये आम्ही देणार आहोत. आणि जर तुम्ही आमचे हात बळकट केले, जर तुम्ही आम्हाला बळ दिलं तर मग आम्ही यामध्ये वाढसुद्धा करणार आहोत. म्हणजे तुमचे जे 1500 रुपये आता भेटत आहेत तुम्हाला, त्यामध्ये वाढसुद्धा होणार आहे. 2000, 2500, 3000 आणि त्यापेक्षा जास्तही ते तुम्हाला देणार आहेत प्रत्येक महिन्याला. म्हणजे लगभग असं समजा तुम्ही की 3.5, 4, 5 हजारपर्यंत तुम्हाला प्रत्येक महिन्याला पैसे हे मिळणार आहेत लाडक्या बहीण योजनेचे. पण ते घेणं तुमच्या हाती आहे, हे कसं मी तुम्हाला सांगतो. मुख्यमंत्री हे सुद्धा म्हणतात वारंवार, तुम्ही आमचे जर हात बळकट केले, आम्हाला जर तुम्ही बळ दिलं, म्हणजेच याचा अर्थ काय की तुम्ही जर आम्हाला निवडून दिलं, सत्तेत आणलं, तर मग तुम्हाला ही योजना आम्ही चालूच ठेवणार आहोत पुढील 5 वर्ष आणि या 5 वर्षाचा जो फायदा आहे, लाभ आहे, हा तुम्हाला मिळणार आहे आणि तो फायदा तुम्हालाच घ्यायचा आहे, तुमच्याच हाती आहे. तुम्ही जर आम्हाला निवडून दिलं तरच तुम्हाला हा फायदा मिळणार, अन्यथा होऊ शकते दुसरं जर कोणी निवडून आलं तर मग हे स्कीम जे आहे, हे जी योजना आहे हे बंद पडू शकणार असा त्यांचा विश्वास आहे. तर हे या योजनेमध्ये त्यांनी मार्च 2025पर्यंतचा बजेटसुद्धा तयार ठेवलेला आहे. म्हणजे तुमचे पैसे तयार ठेवलेले आहेत वेगळे. 2025मध्ये मार्चपर्यंत तुम्हाला पैसे हे मिळणारच मिळणार आहेत. त्यानंतर जर तुम्ही आम्हाला निवडून दिलं, बळ दिलं, आम्हाला पाठबळ दिलं, तर मग आम्ही तुमचे जे पैसे आहेत 5 वर्षसुद्धा आणखीन देऊ, तेही वाढवून देणार आहोत. 3000च्या वरसुद्धा तुम्हाला पैसे मिळणार आहेत आणि ते घेणं तुमच्या हाती आहे. म्हणजे तुम्ही त्यांना निवडून द्या, त्यांचं म्हणणं असं आहे, नंतरच आम्ही तुम्हाला 5 वर्षाचा लाभसुद्धा देणार आहोत. तर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय maharashtra.